वो पंढरपूर में क्या होगा, इतना बाल नहीं चलता है, लोग डर रहे तुमसे. मैं तुमको दूसरा कपड़ा देता हूँ, एक चप्पल देता हूँ अच्छा वाला. ये नाखून निकालेंगे, गंदा हो गया है. हाँ, और उनको अच्छा कपड़ा देता हूँ, फिर जरा अच्छा रहने का तो लोग खाना देंगे, रुका के खाना देंगे. हाँ, डरो मत. आ रहा है खाना, खाना आ रहा है. तर नमस्कार मित्रांनो, Being Human सामाजिक संस्थेच्या वतीने माणूस म्हणून एक हात मदतीचा घेऊन आज आपण पंढरपुरात आहोत. तर पंढरपुरात आज हा विषय झालेला आहे. हा मनोरुग्ण चालत येणं तर शक्य नाही, पण हा मनोरुग्ण अचानक पंढरपुरात आढळून आलेला आहे. हा मनोरुग्ण कुठनं आलाय, काय आलाय काहीच माहित नाही, पण जिथनं आलाय त्याला तिथनं पाठवणं शक्य नाही. पण एवढं आहे की त्याची अवस्था वाईट आहे. सध्या तो समोरच्या एका हॉटेलपाशी जाऊन उभारला होता. उभारला असता त्याची अशी उद्रूप अवस्था बघून त्याला जेवण द्यायचं तर सोडा, पण त्याला लोक उभारू सुद्धा देत नव्हते. मग ह्याच कारणामुळं मी त्याचा अनुभव घेतला की याची जर अवस्था बऱ्यापैकी चांगली असेल ते लक्षात येतं की बाबा हा मनोरुग्ण आहे. दुसरा प्लस पॉईंट, आपण व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना आव्हान करतो, हा मनोरुग्ण आहे, हा बेवारस अवस्थेत फिरतोय, सध्या याची राहायची सोय कुठंच होऊ शकत नाही, पण ह्याला आपण स्वच्छ ठेवतोय आणि ह्या परिसरात तो फिरत असतो, तर नक्कीच याला येऊन अन्नदान करा किंवा त्याची जी लागणारी गरज आहे ते नक्कीच भागवा. आणि ह्याला या महत्वाची गरज आहे की हॉटेलच्या पुढं त्याला थांबू देत नाही म्हणून आपण याला स्वच्छ करतोय. आणि दुसरं कारण, असंच हे जर घाण होत राहिला तर एक दिवशी कुठला तर आजार येऊन नक्की त्याला गाठेल आणि तोपर्यंत त्याचा आयुष्यातनं बळी गेल्याशिवाय राहणार नाही. पण आपण आश्रमसाठी प्रयत्न करतोय. आश्रमला आश्रम 2025 मध्ये होईल एवढे पांडुरंगाच्या प्रार्थना केलेली आहे. जे काही न करण्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं, म्हणून मी सध्या त्यांचं रोपडं पालटतोय. जर नका नक्कीच बघा मित्रांनो. आणि चॅनलला नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुमच्या सपोर्टमुळं आपलं समाजकार्य जिवंत एवढं लक्षात ठेवा. ऐसे बैठो भाई, ऐसे बैठो, ऐसे इधर इधर पैर दो, पैर इधर, ये भी पैर इधर लो. बाल कितना बढ़ गए हैं, निकाल दो, निकलता हूँ. तो पंढरपुर में क्या होगा, इतना बाल नहीं चलता है, लोग डर रहे तुमसे. मैं तुमको दूसरा कपड़ा देता हूँ, एक चप्पल देता हूँ अच्छा वाला. ये नाखून निकालेंगे, गंदा हो गया है. हाँ, और उनको अच्छा कपड़ा देता हूँ, फिर जरा अच्छा रहने का तो लोग खाना देंगे, रुका के खाना देंगे. हाँ, डरो मत. ऊपर देखो भाई.
देखो, बरोबर देखो.
अच्छा लग रहा है क्या?
ऊपर देखो. पाहिजे का?
निघालो.
चल हटाल. ते टाइम काही नाही, हो निघाल निघाल निघालो निघालो. अरे अभी खाना खाएगी वापिस. ये रखता हूँ 2 मिनट. जाओ जाओ,
चावी तुमच्याकडे आहे.
2 मिनट रुको. ओ भाई, ये नाश्ते क्या भाई? कल्चर आई थी. अरे पानी की बोतल दे ठंडा. अरे एक ठंडा पानी बोतल दे. आराम से बैठो भाई. कौन से गाँव है तुम्हारा? हाँ, कौन से गाँव है? कौन सा लैंग्वेज कौन सा है? गांव का नाम बोलो. तुम्हारा नाम क्या है?
मंगेश.
मंगेश. पूरा नाम?
मंगेश.
मंगेश के आगे क्या है?
मंगेश.
सरनेम? सरनेम सरनेम क्या है?
सलीम. सलीम.
मंगेश नाव सांगते. गाव कोणता आहे? गाव?
मंगेश. मंगेश.
गाव कोणचा आहे?
मंगेश.
तर मित्रांनो, मंगेश मंगेशच म्हणते, बाकी गावात बिवात काय नाव सांगता येत नाही. पंढरपूर शहरात बेवारस अवस्थेत फिरत आहे. जेणेकरून पंढरपूर शहरात असणारं कॉलेज चौक या ठिकाणी हा मनोरुग्ण असतो.
तर कृपया करून याचा आपण रोपडा आता असा सध्या असं बदललं, कारण त्यांची अवस्था खूप वाईट होती. तर अवस्था बदलणं खूप गरजेचं होतं, कारण त्यांची ती अवस्था त्यांना नक्कीच कुठला तर आजार येऊन जडला असता. आपण स्वच्छता केली, पण ह्याच्या पलीकडचा भाग महाराष्ट्रात मनोरुग्णाचा आश्रम नसल्याच्या कारणाने आपण सध्या तरी यांना आधार देऊ शकत नाही. पण आपला एक प्रयत्न सुरू आहे की महाराष्ट्रात पहिलं मनोरुग्णाचा आश्रम व्हावं. आपण आकांत प्रयत्न करतोय आणि आश्रम असं तसं नाही, कमीत कमी 500 लोकांचा आश्रम आपल्याला करायचा आहे. पण सध्या आपण एवढंच करू शकतो, आपण त्यांची काळजी घेतोय, त्यांचा आपण फॉलोअप सुद्धा घेणार आहे. आणि पूर्ण पंढरपुरातल्या जनतेला किंवा नागरिकांना मी आवाहन करतोय, हा मनोरुग्ण कॉलेज चौक या परिसरात असतो, सरगम चौक ते कॉलेज चौक, तर नक्की त्याला अन्नदान करा, येता जाता याला काही द्या. कारण तुम्ही भय घाबरत होता की तुम्हाला वाटत होतं हा मनोरुग्ण आहे, जी उग्र अवस्था आहे, केस वगैरे वाढल्यात, अंगाचा घाण वास येतोय, आपण मदत करायला गेलो तो आपल्याला नुकसान तर करणार नाही का, ही तुमची भीती होती. तुमची भीती मी आज दूर केलेली आहे, त्यांना स्वच्छ केलेलं आहे, त्यांनी काय सुद्धा आम्हाला त्रास दिला नाही. तर नक्की त्यांना अन्नदान करा, तुम्ही भिवू नका. ह्याच हॉटेलच्या परिसरात पलीकडे एक हॉटेल आहे, त्यांची अशी अवस्था बघून त्यांना त्या हॉटेलपाशी थांबू दिलं नव्हतं, पण आता हे हॉटेलमध्ये येऊन बसल्यात. हा रोपडं बदलण्याचा फायदा आहे मित्रांनो, ह्याच्यासाठीच आपण रोपडं बदलतो की जेणेकरून अशा लोकांना इज्जत मिळावी. हॉटेलच्या बाहेर जरी थांबलं तर त्या हॉटेल मालकाला काय अडचण येत नाही, कारण ह्याची अवस्था चांगली असती. वाईट अवस्थेतला विद्रूप माणूस जर हॉटेल बाहेर थांबला तर माणसं त्याला हाकलून देतात. तर नक्कीच आता इथनं पुढे त्याला कोण हाकलून देणार नाही, त्याला अन्नदान होईल. व्हिडिओच्या माध्यमातून मी जनतेला आवाहन करतोय, नक्की त्यांना अन्नदान करा. हे पंढरपूर कॉलेज चौक ते सरगम चौक या परिसरात असतात. एक मैं खिलाता हूँ. हॅलो, खावा बी तुम खावा बी.
भैया.
ये लो और एक खा लो. मित्रांनो, त्यांना भूक लय जोरात लागली होती, तर त्यांना हेच कारण होतं की तुम्हाला वाटत होतं की यांना स्वच्छ करू नये, एवढी भूक लागली, माणूस 2 दिवसापासून जेवलं नसेल. ह्याची ही अगोदरची जी अवस्था होती, जटा वाढलेल्या, घाण अवस्था होती, कपडे विचित्र होते, अंगाचा घाण वास येत होता, तर लोक हॉटेलच्या बाहेर थांबू देत नव्हते ते नव्हतेच, पण एखादा अन्नदान करणारा माणूस सुद्धा या माणसाजवळ यायला भेट होता. पण आता असं होणार नाही, अवस्था बऱ्यापैकी आहे. आणि व्हिडिओच्या माध्यमातून बी मी लोकांना आवाहन केलं की यांना अन्नदान करा, तर इथनं पुढे उपाशी राहणार नाही याची गॅरंटी मी तुम्हाला नक्कीच देतो.
तर मित्रांनो, माणसाची भूक भागली नाही, 2 दालचा राईस खाल्लेत, तिसरा दालचा राईस मागवला आहे. आणि तुम्ही काय बाकीचे मला जे ज्ञान शिकवणारे लोक आहेत ते काय म्हणतात, तू त्याची दाढी कटिंग करून त्याच्या पोटावर मारतोय, दाढी कटिंग केल्यावर त्याला जेवण कोण देत नाही. तर हीच सांगणं आहे की दाढी कटिंग नाही केली म्हणून त्याला जेवण कोण देत नव्हतं. तो उग्र दिसत होता, तो मनोरुग्ण दिसत होता, त्याला जवळ थांबून सुद्धा कोण देत नव्हते, त्याला जेवण आणून द्यायला लोक भीत होती. आज माणूस तिसरा दालचा राईस प्लेट खातोय, का खातोय? त्याची अवस्था त्याला अन्नदान करायला लोकांना देत नव्हती. पण आता इथनं पुढे त्याला अन्नदान होईल. तुमचं गोड गैरसमज काढा की माणसाची दाढी कटिंग केल्यावर त्याला कोण अन्नदान करणार नाही. अरे पांडुरंग खंबीर आहे अन्नदान करायला, पण जबरदस्ती असं लोकांना तुम्ही अडथळा आणू नका, एवढं तुम्हाला मी क्लिअर सांगतोय. उधर सब चलतंय. हा, तर त्यांची आपण जेवणाची बी सोय केली. 5-6 वाजेपर्यंत त्यांच्यापर्यंत त्यांचा जेवणाचा डबा येऊन पोहोचेल. कॉलेज चौक ते सरगम चौक एवढ्याच परिसरात हा माणूस राहतो. संध्याकाळपर्यंत डब्याची सोय होईल. आणि व्हिडिओमधनं जे आपण आव्हान केलं आहे तर नक्कीच पंढरपुरातले लोक त्यांना कधीच उपाशी राहू देणार नाही. कारण प्रॉब्लेम येत होता त्यांच्या अवताराचा, त्यांना लोक भेट होती, त्यांच्या जवळ जायला भेट होती, कारण अवस्था खूप उग्र होती. अवस्था बदलल्यानंतर नक्कीच अन्नदान होण्याची मला गॅरंटी आहे. भूख लगेगी यहाँ पे आके नाश्ता करने का, ये भाई देगा, ये नहीं देगा तो मैं पैसा भेज दूंगा, टेन्शन नहीं लेने का. तर मित्रांनो, जेवायची पण सोय केली, त्यांना सांगितले भूक लागली तर इथे नाश्ता करा. त्या दादाने तर जेवण फ्रीमध्ये देतो म्हणलं, म्हणजे माणूस की अजून जेवत आहे त्यांचं एकदा दाखवू गेला. ते हॉटेलवाले भैया सुद्धा म्हणले त्यांनी कधी बी हॉटेलमध्ये होते मी त्यांना फ्रीमध्ये जेवण देतो. पण प्रॉब्लेम त्यांनी सांगितले की बाबा त्यांची उग्र अवस्था होती, त्यांच्या जटा वाढलेल्या होत्या, घाण वास येत होता की कस्टमरला प्रॉब्लेम येत होता, म्हणून आम्ही अशा लोकांना थांबत नाही. पण आता नाश्ता द्यायला काय प्रॉब्लेम नाही. जी मला फोन करून जी म्हणत होती का तुम्ही त्या माणसांना दाढी कटिंग करून स्वच्छ करताय, त्यांच्या पोटावर मारताय, पोटावर मी मारत नव्हतो, पोटावर तुम्ही मारत होता, कारण तुम्ही मला अडवता या माणसाची दाढी कटिंग करायला. दाढी कटिंग केल्यावर यांना नक्कीच अन्नदान होईल मला माहित आहे. विचार बदला, दुनिया बी बदलेल. आणि तुम्हाला एक बरं ठणकावून जगतो, छत्रपती शिवाजी महाराजाचा मुस्लिम मावळा आहे, तुमच्या पोकळा धमक्याला बी येणार नाही, हे लक्षात घ्या. आणि समाजकार्य असंच चालू राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.